तू
उठा उठा कुशल कर्तबगार उठा.
अगं झोपेत न उठवतेस काय आयुष्यात ना?
फालतू बडबड पुरे, कामाला लागा. ह्या या पाट्या लावल्यात ना, Kushal steels, Kushal garments, Kushal automobiles, यातलं निदान एक तरी काम धडपणे करा. नुसतं नाव कर्तबगार, बाकी सगळे थंडगार. छी, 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 छी. कुठून हे असले धंदे करायचे डोहाळे लागले कुणास ठाऊक.
धंदे बिझनेस म्हणावं का बिझनेस?
तेच ते म्हणजे बिझनेस. यांच्या घराण्याच्या दहा पिढ्या गेल्या नोकरी करण्यात आणि हे निघालेत बिझनेस करायला. बरं बिझनेस करायचा आहे ना, कर ना बिझनेस कर, पण एक कर ना, एक ना धड भाराभार चिंध्या.
हा अंबानींना सांगशील का अंबानींना एक बिझनेस करा म्हणून?
हं? कोण अंबानी? बेडकीने किती पोट फुगवलं ना तरी तिचा अंबानी होत नाही. हा, तिचा बैल होत नाही. बेडकी कुठला.
बेडकी? अरे काय आई आहे, जगातल्या सगळ्या आया आपल्या मुलांना कोकरू, पाडस, बछडू असं म्हणत असतात आणि एकमेव आई आहे जी स्वतःच्या मुलाला बेडकी म्हणते. बेडकी, बेडकी. कधीतरी काहीतरी बोलत चला.
तू प्रयत्न करून पाहिलास ना, काय झालं?
काय राजे, कुठल्या मोहिमेची तयारी? बहुतेक जग जिंकायला चाललात वाटतं.
बघशील तू बघशील, एक दिवस मी सुद्धा जग जिंकीन.
हम्म, त्याच्यात मी वर पोचते.
काहीतरीच काय बोलतीस आई?
हं?
देव कशाला स्वतःच एवढं वाईट करून घेईल?
मी
ए मारू नको, मारू नको, मारू नको, मारू नको. हे बघ, तुझा मार आणि बोलणी खाण्याव्यतिरिक्त मला इतरही बरीच काम आहेत.
हं?
चतुरकडे जायचंय नव्या बिझनेसची तयारी करायला. Yes, good bye.
तू आणि तुझा तो चतुर एक नंबरचे उदान टप्पू आहात. काही काही म्हणून कामाचे नाहीत. लगाम नसलेल्या घोड्यासारखं नुसतं उधळायचं. आळस आणि बेशिस्तपणा नुसता पाचवीला पुजलाय. तुम्ही काय हो धक्क्याला लागलेल्या मोटरबोटीसारखे नुसते सुस्कारे सोडताय? सगळ्या सगळ्या बाबतीत तुमच्यावर गेलाय कार्ट. काही करायचा उत्साहच नाही. आयुष्यात एकदा तरी उठलाय का हो या खुर्चीवरून?
मग कुशल कसा झाला?
आ?